मंदिर तर खूप सुंदर आहे मित्रांनो.
पाय लागून जातं घाई घबरात गर्दी राहिली तर त्याच्यासाठी प्रत्येकाला काचाची गोल राऊंडमध्ये कोटिंग केलेली आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याकडनं पाप होणार नाही. एवढी 2014 साली या मंदिराचं काम सुरुवात झालेली होती आणि 2017 एंडिंगला काम पूर्ण झालं होतं. आम्ही त्यावेळी फर्स्ट टाइम.
तर नमस्कार पब्लिक, तर तुम्हाला माहिती आहे मी 2-4 दिवसापासून धुळ्यामध्येच आहे आणि धुळ्यामध्ये असल्या कारणानिमित्त मग आपण थोडं म्हटलं धुळं कसं आहे काय आहे त्याचा सफर करूयात. तर मग आज आपण जाणार आहोत स्वामीनारायण मंदिरावरती. तर पाहूत कसं मंदिर आहे काय आहे. व्हिडिओ पूर्ण पाहत राहा, मी तुम्हाला पूर्ण मंदिर दाखवेल. सर्व मित्रांनो, आता आम्ही निघालो आहेत. मला तर काही माहीत नाही मंदिर कुठे आहे काय आहे, सोपान दादाला माहिती आहे, त्याच्यामुळे तो मला घेऊन जाते. तर मग पाहू शकता इथं धुळ्यामध्ये लई भारी वातावरण आहे, आज एकदम खतरनाक मजा येणार आहे मित्रांनो. तर मग मित्रांनो फायनली आता स्वामीनारायणच्या मंदिरमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. पाहू शकता मित्रांनो, मंदिरकडे पाहून एकदम भारी वाटतंय, खूप सुंदर असं मंदिर आहे, मनाला एकदम शांती मिळाली बघून. तर मग बुवा ते आम्ही चप्पल वगैरे आधी काढी देईल शेत. तर मग मित्रांनो आता आम्ही मंदिराचं दर्शन घेण्यासाठी चाललोय. खूप सुंदर मंदिर आहे. आता पवित्र स्वामीनारायणच्या मंदिराच्या गाभाऱ्याजवळ आम्ही पोहोचलेलो आहोत आणि समोर तुम्ही पाहू शकता स्वामीनारायण महाराज खूप अशा प्रसन्न अवस्थेत आपल्याला दिसत आहेत. खूप प्रसन्न वाटतंय इथं येऊन, खरंच खूप सुंदर मंदिर आहे मित्रांनो. नक्कीच इथे या, जे आले नसेल त्यांनी नक्कीच या. पाहू शकता इकडे व्ह्यू पहा, सूर्य कसा दिसतोय. तर एकदम भारी मंदिर आहे. मंदिर तर खूप सुंदर आहे मित्रांनो. कोणत्या सालामध्ये काम झालं असेल काय माहिती, सोपान तुला माहिती आहे का?
हा माहिती ना, 2014 साली या मंदिराचं काम सुरुवात झालेली होती आणि 2017 एंडिंगला काम पूर्ण झालं होतं. आम्ही त्यावेळी फर्स्ट टाइम आलेलो होतो इथं.
ओके, धन्यवाद सोपान दादा, खूप छान माहिती दिली.
Thank you.
तर मित्रांनो आता जस्ट आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पोहोचलेलो आहोत आणि इकडे गणपती बाप्पा सर्वप्रथम सगळीकडे असतात, त्याच्यामुळे इकडं डावी साईडला गणपती बाप्पा विराजमान आहेत आणि इकडे उजवी साईडलाच शकता केसरी नंदन हनुमान आपण ज्यांना म्हणतो बजरंग बली, ते इकडे उजवी साईडला आहेत. खूप प्रसन्न असं वातावरण वाटतंय. आता आम्ही दर्शन घेतो ज्येष्ठ स्वामीनारायणचं. आमच्या समोर डायरेक्ट स्वामीनारायण महाराज आहेत आणि पाहू शकता खूप प्रसन्न वाटलं मित्रांनो दर्शन घेऊन. खूप छान अशा मूर्त्या आहेत, खूप छान वाटतंय दर्शन घेऊन. तर तुम्ही पण येथे आले असाल तर नक्कीच कमेंट करा आणि जे आले नसाल तर या भव्य दिव्य स्वरूपात बनलेल्या मंदिराला एक वेळेस अवश्य विजिट करा. खूप सुंदर मंदिर आहे धुळ्यातील. तर मित्रांनो पाहू शकता या प्रत्येक खांबाला काच काबा लावले आहेत, आपल्याला माहीत नाही, सोपान आपल्याला सांगेल.
माऊली, याचं रहस्य असं आहे की प्रत्येक मंदिराच्या प्रत्येक खांबावर म्हणजे देवाच्या मूर्तीत म्हणून आणि काही वेळेस पाय लागून जातं, घाई घबरात गर्दी राहिली तर त्याच्यासाठी प्रत्येकाला काचाची गोल राऊंडमध्ये कोटिंग केलेली आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याकडनं पाप होणार नाही, एवढी आपली दक्षता घेतली जाईल.
खांब्या. बरोबर बरोबर बरोबर. हां.
चला, ओके, जय महाराष्ट्र.
हो, धन्यवाद सोपान दादा. खरंच त्या त्या हेतूनेच, कारण खूप स्तंभ आहे तो महत्वाचा, त्याला सगळीकडे मूर्त्या आहेत, कोरीव काम आहे सगळं मंदिराचं आणि पूर्ण खांब्याला मूर्त्या लागलेल्या आहेत, त्याच्यामुळे काच आहे जेणेकरून आपले पाय तिथं लागू नये. पाहू अजून मंदिराच्या परिसरामध्ये काय काय आहे, काय काय फिरण्याजोगं आहे, पाहू आपण.
नाही
इकडे तर खूप भारी दिसतंय, इकडे गार्डन वगैरे दिसतंय सगळं, पूर्ण भारी आहे. फोटोशूट वगैरे घेण्यासाठी तर खूपच सुंदर आहे मित्रांनो, भारी वाटलं येऊन. त्या मंदिराचा परिसर पूर्ण स्वच्छ आपल्याला काबर दिसतोय, पाहू शकता. इकडं डायरेक्ट साफसफाई चालू आहे, कायम साफसफाई होत असते, त्याच्यामुळे मंदिर पूर्ण पॉश आहे मित्रांनो. हे पहा.
एक
तर मित्रांनो खूप छान आहे. आणि आता आम्ही त्या खालच्या बाजूमध्ये आम्ही आलेलो आहोत तळघरात.
म्हणजे
इथं खूप प्रसन्न असं वातावरण आहे मंदिरात. हे पहा, इकडे आपले विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूलाच लक्ष्मी नारायण. इथे खूप सुंदर असं भारी गार्डन आहे आणि याच्यामध्ये पहा डायरेक्ट हत्ती बनवलेला आहे. खूप भारी वाटतंय मित्रांनो, एकच नंबर वाटलं. तर आम्ही आता इथे फोटो वगैरे काढणार आहेत आम्ही इथे आता.
खूप थंड.
तर मग मित्रांनो आपण पूर्ण मंदिराचा परिसर आपला फिरला गेला आहे आणि खूप भारी वाटलंय. तर तुम्ही पण येथे आला असाल तर नक्कीच कमेंट करा आणि जे आले नसाल तर एक वेळा धुळे येथे स्वामीनारायण मंदिराला अवश्य भेट द्या.
नक्की भेट द्या.
आणि मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.
श्री स्वामी समर्थ.
जय स्वामीनारायण.